नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी केंद्रातील सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवला. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना 46% दराने महागाई भत्ता दिला जातो. सध्या सदर नोकरदार मंडळीला 50% दराने महागाई भत्ता मिळत आहे. ही महागाई भत्ता वाढ जानेवारी 2024पासून लागू झाली आहे. आता सरकारी कर्मचाऱ्यांना DA जुलै 2024पासून सुधारित होणार आहे. खरे तर महागाई भत्ता म्हणजे DA AICPच्या आकडेवारीनुसार ठरवला जात असतो. जुलै महिन्यापासूनच महागाई भत्ता जानेवारी ते जून या 6 महिन्याच्या AICPच्या आकडेवारीनुसार ठरवला जाणार आहे. जून 2024पर्यंतची ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकांची आकडेवारी केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे आता जुलै महिन्यापासून महागाई भत्ता किती दराने मिळणार हे स्पष्ट झालं आहे. केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून जारी झालेल्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकानुसार जुलैपासून महागाई भत्ता 53.44% एवढा होणार आहे. मात्र प्रत्यक्षात महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ होणार आहे, म्हणजे हा भत्ता 53% एवढा होणार आहे. मात्र असे असले तरी याबाबतचा फायनल निर्णय झालेला नाही. याबाबतचा निर्णय केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला जाणार आहे. ऑक्टोबर महिन्यात केंद्रातील कॅबिनेटची एक महत्त्वाची बैठक होईल आणि यामध्ये महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेतला जाणार आहे. अर्थातच ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच 53% दराने महागाई भत्ता दिला जाणार आहे. हा भत्ता जुलै महिन्यापासून लागू राहणार असल्याने ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार आहे. आता आपण AICPच्या आकडेवारीची थोडक्यात जाणून घेणार आहोत. जानेवारी ते जून महिन्याची AICPIची आकडेवारी काय आहे? जानेवारी महिन्यात AICPIचे निर्देशांक 138.9 होते आणि महागाई भत्ता 50.84% होता. फेब्रुवारीमध्ये हे निर्देशांक 139.2 आणि महागाई भत्ता 51.44 होते. तर मार्च महिन्यात हे निर्देशांक 138.9 आणि महागाई भत्ता दर 51.95% होते. एप्रिल महिन्यात निर्देशांक 139.4 आणि महागाई भत्ता 52.63% होते. मे महिन्यात हे निर्देशांक 139.90 आणि DA हा दर 52.91 एवढे होते, 91% एवढा होते. जून महिन्यात निर्देशांक 141.4 आणि महागाई भत्ता दर 53.44 एवढा होते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.